सुंदर बैलाबद्दल तुम्ही काय बोलाल दादा?
काय बोलण्यासारखे ठेवलंच नाही, सर्व काही स्वप्न पूर्ण केलं.
त्याचा पल कसा आहे, कोणत्या साईडने सुंदर बैल धावतो, त्याला कोणत्याही खांदी टाका.
दोन्ही खांदी पळतो.
आज गुरु आणि सुंदरचा पैरा कसा, नियोजन कसे काय झालं?
नियोजन हे आमचं एक मला वाटतं 15 दिवसापूर्वी ठरलं होतं. आम्ही 9-12च्या मैदानाला पळालो होतो. त्यानंतर परत प्लॅनिंग झालं की कधी पळायचं, तर दोघांनी विचार करून आम्ही ठरवलं होतं दोन मैदान पळायचं म्हणून.
दादा, आता हा झाला पुसेगावचा मैदान आणि येणारा रुस्तम हिंद केसरी मैदान, त्याच्याबद्दल काय बोला, त्याचं नियोजन कसं असणार, ते पण पैरा ठरले.
सगळे मैदान केलेली आहेत, आता काय एवढं काय नाही, आजचंच मैदान महत्वाचं आहे.
आजचं मैदान आहे, आजचं सर्व म्हणजे आज तुमचं फक्त हा पुसेगावचा मैदानाचा मानकरी आपला सुंदर आणि गुरु व्हावा.
अरे अरे माग हळूहळू पडसाल माग एका मिरच्या
आणि काय बोलू शकता की आणि आज सुट्टी बैलगाडा चालक कोण आहे आपला सुंदर आणि गुरुला?
सचिन मामा आहे पिंपोडे.
संची मग काय वाटतं की असा असा गट पास केला, सेमीसुद्धा पास करेल, फायनलला राहणार आहे?
की ज्या त्या वेळेला जे ते निर्णय होतो.
मला तुमच्यासमोर काय प्रश्न विचारायचा हा प्रश्न पडला होता, म्हणून तुम्ही थोडक्यात काहीतरी बोला ना दादा.
मी एवढंच बोलेल तुम्हाला, तुम्ही ह्या बैलगाडी क्षेत्रात किती दिवसापासून आलात?
<laughs> पाहू शकता दादानी मलाच प्रश्न केलाय. मी या बैलगाडा क्षेत्रात ना दादा या मार्च महिन्यापासून 2023च्या मार्च महिन्यापासून आलो आणि या मार्च महिन्यात मला एक वर्ष होईल. आणि माझा जेवढा मी तुमच्याचकडनं जो अनुभव घेतला ना त्या अनुभवावरूनच मी बोलतो दादा. तुम्ही मला काय मेसेज द्याल, तुम्ही काय केला म्हणून मेसेज आपल्या यूट्यूबर्स लोकांना?
मी असे सगळ्या ज्यांची चांगली बैलं पळतात किंवा ज्याचा बैल पळतो त्याची अशीच मुलाखत घ्या सुंदर सारखी.
खूप भारी प्रश्न केला दादा. मित्रांनो, आता मी या प्रश्नावरती पुढे जाणार आहे, कारण की दादा मी याच्यावरती पर्सनल व्हिडिओ बनवले, एक नाही दोन. मी काय म्हटलं त्यांना दादा समजून घ्या, टॉपची बैलं किती दादा? 100%चा आपण आकडा धरूया, 20% टॉपची बैल आहेत, 80% गरिबांची बैल आहेत, बरोबर आहे? टॉपची बैल नाही ऐका ना.
गरीब हा शब्द वापरायचा नाही. ज्याच्या दावणीला बैल पळतो तो बैल मालक आहे. मग मी परत एकदा हाच विषय तुम्ही काढला म्हणून तुम्हाला जरा थांबवतो. ज्याच्या दावणीला बैल पळतो त्याला गरीब म्हणायचं नाही. आमचा शेतकऱ्याला तुम्ही प्रत्येक गोष्टीत गरीब म्हणत म्हणत हे विषय वाढीत चालला. आमचा शेतकरी गरीब नाही.
खूप छान. आणि हा मी कट करणार नाही, आणि हा कट यासाठी करणार नाही कारण की हा प्रत्येक यूट्यूबर्स आणि प्रत्येकाला जेव्हा जेव्हा आम्ही जेव्हा मुलाखत घ्यायला जेव्हा जातो ते सुद्धा बोलतात की गरिबांचे. तर दादानी खूप छान माहिती दिली की शेतकऱ्यांनी जे जे मुलाखत देतील त्यांनी गरीब म्हणून घेऊ नका, हे दादांचा मेसेज. आणि गरिबांची बैलं बोलू नका.
येऊ नका.
आणि आम्ही सुद्धा पुन्हा हा शब्द वापरणार, गरिबांची बैल, आणि त्यांनी सुद्धा तो वापरला नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही जेव्हा मुलाखत घेतो ना 20% टॉपची बैल असतात, म्हणजे शेतकऱ्यांची जी 80% बैलं असतात, जेव्हा टॉपची बैलांची 20%ची मुलाखत आम्ही घेतो ना, 80% प्लस 20% 100% लोक हजेरी लावतात त्यांचे व्हिडिओ बघायला. आणि मग जेव्हा आम्ही म्हणजे शेतकऱ्यांच्या बैलांची जी नामांकित नाही, उजेडात आलेली नाही, त्यांची जेव्हा पर्सनली मुलाखत घेतो आणि ती मुलाखत छानसुद्धा होते, पण ते 80% पण येत नाही बघायला, 20% तर सोडून द्या.
मग याला जिम्मेदार कोण? आपण स्वतः. म्हणून जेव्हा एकमेकांचे स्वतःचे बैल कसं असं आम्ही त्यांना काय सांगितलं, जेव्हा आम्ही छोटे बैल दाखवतो ना
तुम्हाला एवढंच सांगू शकतो की जी टॉपची बैल आहेत त्यांच्या मुलाखती बघतात, तसे शेतकऱ्यांच्याही बैलांच्या मुलाखती पहा, त्यांनाही कमेंट करा.
आणि त्यांना फायदे, हां, त्यांना फायदे काय होईल दादा, मी ते सुद्धा सांगेन. हा कुठल्या साईडने पळतो, याचा पल कोणता आहे, याची साईड कोणती आहे आणि याची कारकिर्दी ते समजेल ना तुम्हाला. मग तुम्ही का नाही बघत? दादा पुन्हा पुन्हा एकदा द्या ना मेसेज गरिबांच्या बैलांना बघायसाठी.
100% सर्वांनी परत तुम्ही तोच शब्द वापरला,
सॉरी, शेतकऱ्यांच्या, हां मी कट करेन तो, आता कट करेन.
तो शब्द परत हा, शेतकऱ्यांच्या
हां
ज्यांची बैल उजेडात नाहीत त्यांची बैल उजेडात आणायचं काम करा, हे तुमच्या हातात आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस प्रत्येक बैल दाखवाल त्यावेळेस प्रत्येक माणूस ते बैल बघेल आणि बघितल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच दादाने खूप छान मित्र. आणि ह्यापुढे मित्रांनो प्रत्येक युट्यूबर्सने गरिबांचे बैल न बोलता शेतकऱ्यांची बैल बोला. आणि मी सुद्धा तो याच्यापुढे शेतकऱ्यांच्या बैलांची मुलाखत जी उजेडात नाही, जे अंधारात आहे त्यांना उजेडात आणण्याचा आपणच प्रयत्न करू. आणि तुम्ही सुद्धा मित्रांनो तेवढाच प्रतिसाद द्या. देणार की नाही? सो चला दादा, खूप भारी वाटलं तुमच्याशी बोलून. आणि तुम्ही जो मला मेसेज दिला ना, मलाच मेसेज नाही, हा युट्यूब मार्फत प्रत्येक युट्यूबर्सला आणि प्रत्येक बैलगाडा जे बोलतात ना की गरिबांच्या बैलांना पैरे नाही दिला जातात, तर तो बोलायचा त्यांनी सुद्धा नाही आणि आम्ही सुद्धा नाही.
तो शब्द नाही बोलायचा, तो शब्द खोडायचा. ज्याचा बैल मैदानात पळायला होतो तो गरीब नाही, त्याला गरीब म्हणायचं पण नाही, शेतकरी म्हणायचं.
गरीब नाही, बरोबर, शेतकरीचा बलिराजा. धन्यवाद
तर दादा,
ओके,
दादा.
आता आपल्या सुंदरची सर्व फॅन क्लब आहे आणि त्यांच्याबद्दल काय बोलाल आपण?
ते सगळे त्यांचे चाहते आहेत, त्यांच्याबद्दल काय मी बोलणार.
तर सुंदरचे चाहते म्हणजे आमच्या अलिबागवरून खास आले आहेत.
अलिबाग.
ते बघा सर्व मित्रपरिवार आहे.
ते अलिबागवाले ते सगळे त्याचे चाहतेच आहेत. बरं, आत्ताच नाही, मी पहिल्यापासून पळतोय मुंबईत, त्यामुळं काय.